नाव गजानन हनुमंता वाघमारे, महाराज पुसदकर. मी तुम्हाला अशा बिमारीवर एक औषध सांगत आहे की ते इतकं फलदायी आहे की तुम्ही वापर करून नक्की बघा. आणि ही सगळे जे खेडेकरी जे मंडळी असते, शेतामधली, गावामधले राहणारे व्यक्ती असते, ते भरपूर लोक याचा लाभ घेतात आणि याचा भरपूर आराम भेटते. बघा, याला असं गुळवेल असे म्हणतात, गुळवेल किंवा गिलोय, गिलोय असं बी म्हणतात आयुर्वेदिकमध्ये. हे गुळवेलाचा, हे आहे गुळवेल. मित्रांनो बघा, एकदम जवळून नीट बघा, हे आहे गुळवेल. हे जर लिंबावरचा जर भेटला तर खूप फलदायी असते. लिंबावरचा जर असला तर याच्यामध्ये लिंबाचा अर्क आणि या झाडाचा दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये खूप भारी काम करते. लिंबावरचा जर असला तर खूप ताकदवर असते. होतापर्यंत लिंबावरचाच बघा मित्रांनो. तर हे तापीसाठी एकदम रामबाण उपाय आहे तापीसाठी. आणि कोणाला भूक न लागत असेल, जेर ताप खूप दिवसाची अंगामध्ये असेल, छोटी छोटी ताप असेल तर जेर होत असेल तर अशा माणसाला खूप लाभदायी आहे. आणि लहान मुलामध्ये खूप लहान मुलांना ताप असते, अशा मुलांना पण याचा खूप फायदा असते. मित्रांनो, या गुळवेलाची चार कांडे हिच्या एवढाले एवढाले तुकडे करून जर तुम्ही पाण्यामध्ये टाकून उकळले आणि जर त्याला पियाला जर दिले, असे जर तुम्ही नेहमी करत असाल तर कुठलाही शरीरामध्ये आजार राहणार नाही. कारण तर हे गुळवेल भरपूर बिमारीवर काम करणारं औषध आहे आणि तुम्ही याचा नक्की वापर करून बघा. हे याला आयुर्वेदिकमध्ये गिलोय असं म्हणतात. आणि हे जर लिंबावरचा जर भेटला तर तुम्हाला खूप चांगला राहील मित्रांनो. बघा, हे मी इकडे शेतामध्ये आलेले आहे, हे लिंबावरचाच आहे हे. आणि हे झाड बघून घ्या, हे तुम्हाला कुठेही भेटणारं झाड आहे आणि तुम्हाला मिळून जाईल. आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला नक्की टाकणार मित्रांनो, ते बघून घे जा. ते खूप खतरनाक व्हिडिओ बनवणार आहे आणि चांगली औषधी अशी आहे, तुम्हाला न बघितलेली औषधी आहे ती. मित्रांनो धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो, तुम्हाला कशासाठी व्हिडिओ बनवायचा, त्या बिमारीवर नक्की मी व्हिडिओ बनवेन.